आहे त्याची नवनिर्वाचित जी कार्यकारिणी आहे, आपल्या सगळ्यांमध्ये देवदत्त चौधरी जे की सगळ्यांना परिचित आहेत आणि त्यांच्यामध्ये काम करण्याचा जज्बा आहे, एनर्जी आहे, नवीन उत्साहामध्ये ते या यशोदीपला पूर्ण पुढील वाटचाल चांगली करतील आणि अध्यक्ष पण निर्वाचित आहेत, त्यांना दोघांना मी शुभेच्छा देतो आणि देवदत्तकडून अपेक्षा करतो की दोन शब्द त्यांनी ह्या मोमेंटला बोलावे.
नव्या कार्यकारिणीच्या रंगाची उधळण झालेली आहे. तर जरी रंग नवे असतील पण ते जुनं ते सोनं, जुने रंग एकदा बसले तर ते शक्यतो निघत नाही. मग किती मोठा पॉलिश पेपर आणा, घासून काढा, पण ते निघत नाही. त्यांचं मार्गदर्शन आणि नवीन बॉडी आपण नक्कीच तरी काहीतरी वेगळं करू आणि ही रंगाची उधळण अशी करू का जेणेकरून आनंद वाटेल सगळ्यांना, नवीन पावले फुटेल. त्यासाठी जे मावळते अध्यक्ष आदरणीय गिरीश भाऊ यांना तर तुम्हाला मी मनापासून विनंती करतो की तुमचं मार्गदर्शन फार मोलाचं आहे. तालुक्याचं जरी म्हटलं तर तुमचं म्हणजे इतकं काही माणूस म्हणून तुम्ही जनसामान्यांच्या हृदयामध्ये आहातच, पण जे मोठमोठे अधिकारी आहेत तर खरोखर तुमच्यासारखा माणूस आम्हाला मिळणं खूपच, तर तुमचे हात आमच्या पाठीवर असणं फारच गरजेचं आहे. आणि दुसरी म्हणजे डॉक्टरजी तुम्ही वेळोवेळी आम्हाला बळ देता का खरोखर बाळूभाऊ बोलला ना मगाशी का यशोदीप बुवा, शेवटी कसं आहे जिचा त्याचा प्रपंच नोकरीने असं पहिले होतो आपण एकदम निवांत, बायका नाही पोरं नाही, मग कुठे जायचं स्टँडवर बसायचा, एक नवीन उर्मी होती. पण खरोखर यशोदीप कुठेतरी कमी पडलेली आहे. पण नेहमी तुम्ही येता, फोनवर सुद्धा डॉक्टरजी फोन करतात कधी कधी, काय यशोदीपचं काय चाललंय बुवा. आपण इकडे मात्र आपले विचार पण नाही डोक्यात यशोदीपचा, पण साहेबांच्या तिथं डोक्यात विषय. तुम्ही सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन करता आणि एक नवी जाणीव करून देता. तर याच्या पुढे आपण सगळे मिळून काहीतरी वेगळं करू. आणि बाळूभाऊ, प्रकाश भाऊ, दिलीप भाऊ, तुम्ही तर खूपच मोठे मार्गदर्शक आहात, तुमचा तर पाठिंबा फार महत्त्वाचा आहे. त्यामुळं एक बाळूभाऊला मी विनंती करतो का याच्या पुढे आपण सक्रिय व्हायचा, कारण तुमची गरज आहे. तुम्ही म्हणजे स्वतःला जर विद्रोही समजत आहात तर खरोखर गरज आहे तुमची. असा एक विद्रोह माणूस संघटनेमध्ये पाहिजे असं. मग तुम्ही आसपास उभा असले, हिंडत असले तरी एक नवा बळ येतं. म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला आपण हजर असला पाहिजे. आणि मग करू काहीतरी वेगळा, आपली यशोदीप नव्या उंचीवर नेऊन ठेवू. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
वा, व्हेरी
सर्वप्रथम मी जे मावळते अध्यक्ष आणि कार्यकारिणी त्यांचे आहे, सन्माननीय गावित, गिरीशजी गावित, त्यानंतर दीपक हलकंदर यांनी जे काम केलं ते अतिशय उत्तम काम केलं. त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मी या ठिकाणी मांडतो.
Very good.
सपोर्टिंग खास सगळ्यांच्या.
त्यांनी एका उंचीवर या यशोदीप संस्थेला त्या ठिकाणी नेऊन ठेवलं. खरं तर हे सहजासहजी होत नाही, त्या पाठीमागे प्रचंड परिश्रम असतात, कष्ट असतात. मला माहीत आहे गिरीशने स्वतःचे पदरमोड करून बऱ्याच वेळा की पैशाचा विचार न करता, संस्थेकडे काय आहे की नाही याचा विचार न करता आपल्या खिशातून होईल तो वेळ प्रसंगी खर्च करायचा, पण संस्थेचं जो नाव लौकिक आहे तो एका विशिष्ट उंचीवर नेऊन ठेवला. मी या दोघांचंही आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकारिणीचं मनपूर्वक त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आता जी नवनियुक्त जी कार्यकारिणी झाली, सन्माननीय रमेश भाऊ आणि देवदत्त त्यांच्यासोबत सातपुते सर, मी या दोघांचे अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीसाठी त्यांना सर्वांमध्ये शुभेच्छा देखील देतो आणि अशा अपेक्षा व्यक्त करतो की या पदाची जी गरिमा आहे किंवा या पदाचं या संघटनेला, या संस्थेला जे एका उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे ते अजून अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचं ते आपण करूयात किंवा आपल्या हातून ते होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमचं सगळ्यांचं वेळोवेळी सहकार्य तुम्हाला राहील अशा प्रकारचा शब्द देतो की आम्ही कुठेही असलो तुम्ही हाक मारा, काय पडेल ते किंमत मोजून आम्ही त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू सर्वजण, अशा प्रकारची ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि सन्माननीय अध्यक्ष आपले जे नवनियुक्त आहेत रमेशजी चौधरी साहेबांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
सगळे सिनियर असताना जरा त्या सन्माननीय वगैरे सांगलं का जरा लाज वाटते. आता केलं
पद पद
आता पद आलं त्यामुळे.
अध्यक्ष केलाय तुम्ही आता थोडंसं
बरोबर, नेहमी सन्माननीय पद असतं, बसणारा माणूस तेवढाच सन्माननीय असतो.
नाही, पण मग ते काय होतंय, मग फुसडा येऊन जातं आम्हाला. तर अतिशय चांगली पद्धतीने या ठिकाणी ठराव पास पण झालेले आहेत. आणि देवदत्तनी जो उल्लेख केला रंगाची उधळण, आता काही दिवसच झालाय माहिती का, आता ना प्लॅस्टिकच्या पिचकाऱ्या आल्या, पण आपल्या ज्या जुन्या लाकडाच्या पिचकाऱ्या आहेत याच्यातून सुद्धा म्हणजे त्या खराब होत नाही
गेस्ट हाऊसला या म्हटलं. हॅलो
होत नाही, होत.
आणि चांगल्या पद्धतीची रंगाची उधळण जी आहे तुम्ही सांगितलंस, उल्लेख केलास, तशीच उधळण आपल्याकडून आता आपल्याला करायची आहे. दुसरी गोष्ट, मला तुम्ही अध्यक्ष केला म्हणजे थोडक्यात काय झालं माहिती आहे का, सुदाम कृष्णाला भेटायला गेला आणि कृष्णाने नंतर डायरेक्ट राज्यच देऊन टाकला. तशी पद्धत तुम्ही माझी करून मला थोडासा एक मला संकोच वाटला थोडासा, कारण गिरीशचं इतकं भारी काम असताना पण गिरीश जसा महाभारतात लढाईला अर्जुन होता पण सारथ्य श्रीकृष्ण करत होता आणि श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनाखाली ते युद्ध जिंकला गेला महाभारतात.
गेस्ट हाऊसला या म्हटलं. नाही नाही, इकडे ना गेस्ट हाऊसला आहे, गेस्ट हाऊस. हा, या ना. नाही नाही, या ये.
जर तुला सारथ्य आमचं करावं लागणार आहे, म्हणजे सारथ्य सगळ्यांनाच जे आता इथं सगळे सिनियर हे असतील अभ्यासानी पदानी सगळ्यांना सिनियर जे लोक मंडळी आहे त्यांना करावं लागणार आहे. आणि जे बाकीचे फळीतले योद्धे आहेत जसे कर्णासारखे, द्रोणाचार्यासारखे, भीष्मांसारखे, तसे आपले बाळू वगैरे बाळासाहेब वगैरे जे आहेत यांना ती भूमिका तुम्हाला ती निभावावी लागणार आहे. आणि म्हणून भीष्मांसारखे काही जे सिनियर होते ते इकडे जुने मावळते अध्यक्ष पण बसले, त्यांना ती भूमिका निभावावी लागणार आहे नाही का. असे भीष्म पितामहासारखे असं तर आपण सगळ्यांनी जर व्यवस्थित काम केलं ना, आणि हे सभेच्या निमित्ताने मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, माझ्याकडे वेळ पण भरपूर आहे, फार वेळ भेटतो आमच्या डिपार्टमेंटला फार, आणि काम कमी असं, आणि लाखाचा उल्लेख केला तर मला थोडासा अजून खाली पाहायला लागला. शासन खूप मोठी म्हणजे आपल्याला मोबदला देतो, ते मोबदल्याच्या प्रमाणात आम्ही आमचे म्हणजे पदाला न्याय पण कदाचित देत नसेल, पण हे माध्यमातून का होईना आम्ही निश्चितपणे यशोदीप अजून आता ही उंचीवरच आहे, पण ती अजून आपल्याला जास्तीत जास्त उंचीवर कशी नेता येईल ही सर्व आमचे नवीन कार्यकारिणीच्या वतीने मी तुम्हाला आश्वासित करतो. आणि माझी निवड केल्याबद्दल, माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो.
तर आजच्या कार्यक्रमासाठी आजच्या कार्यक्रमाचे जे काही अध्यक्ष आहेत आपले मित्र IAS doctor Yogesh Bharsat हे वेळात वेळ काढून इथं उपस्थित झाले, आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलं, कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी त्यांचं सर्वस्व यशोदीप मंडळाच्या वतीने विशेष आभार मानतोय. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या यशोदीपचे अध्यक्ष होते, पण आता नुकतेच माजी अध्यक्ष
ॲडवायझर,
सल्लागार.
वरिष्ठ सल्लागार.
गिरीश साहेब, नंतर आपले पवार सर, त्यांचं पण उपस्थित झाले, त्यांचं पण मी आभार मानतोय. नवनिर्वाचित अध्यक्ष चौधरी साहेब, सचिव देवदत्त सर, हलकंदर सर आणि सातपुते सर यांची नवनियुक्ती झाली, त्यांचं पण मी इथं आभार म्हणजे शुभेच्छा पण देतो आणि आभार पण मानतोय. त्याचबरोबर सर्व सदस्य मधुकर भुसारे आहेत, प्राध्यापक मधुकर भुसारे, ते पण लांबून, फार लांबून इथपर्यंत येऊन उपस्थित राहिले. रघुनाथ गवळी सर, ते पण साताऱ्याहून येऊन इथं त्यांनी बहुमूल्य वेळ दिला, त्यांचा पण मी इथं आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि उपस्थित सर्व सदस्यांचे मी इथं आभार मानतो.